नमस्कार, Sushmita recipes & Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गाजराचा राईस कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही याला गाजराचा राईस म्हणा, गाजराचा फोडणीचा भात म्हणा किंवा गाजराचा भात असंही नाव देऊ शकता. मी याला गाजराचा राईस असं नाव दिलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी सोपी रेसिपी आहे, इन्स्टंट रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये 3-4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक तमालपत्राचं पान आणि एक वेलची घालून घेतली आहे. ते दोन्ही तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये 2-3 मिरच्या चिरलेल्या आणि कढीपत्त्याची पानं घालून तडतडून मग त्यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आहे, उभा पातळसुद्धा चिरू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये गाजराचा खीस घालून घ्यायचा आहे. खिसलेलं गाजर, एक अख्खं गाजर मी खिसून घेतलं आहे आणि ते त्यामध्ये घातले. आता हे दोन्ही चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. गाजर चायनीज गाजर घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा सांबार मसाला घालायचा आहे. ह्या भातामध्ये आपण एक स्पेशल इन्ग्रेडियंट घालणार आहोत, तो म्हणजे सांबार मसाला. सांबार मसाल्याने एक वेगळीच चव येते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा दालचिनी पूड घालून घ्यायची आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. भात उरला असेल तर तुम्ही हा भात बनवू शकता. आता यामध्ये आपण शिजवलेला भात घालून घ्यायचा आहे. जो आपण नॉर्मल जसा शिजवतो त्याच पद्धतीनं शिजवायचा आहे आणि तो त्यामध्ये घालायचा आहे. आपण जसं फोडणीचा भात बनवतो त्याच पद्धतीनं हा बनवत आहोत आपण. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि जेव्हा आपण खडे मसाले घातले, तमालपत्र आणि वेलची, तुम्ही त्याच्याबरोबर जे खडे मसाले आहेत लवंग किंवा दालचिनी वगैरे घालू शकता. आता आपण त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस पिळून घेत आहोत. तुम्ही अख्खे मसाले घालू शकता, त्यांची पूड असेल तर त्यांची पूडसुद्धा घालून घेऊ शकता. आता चांगला लिंबाचा रस आपण एक लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. तुम्हाला आंबट थोडासा हवा असेल तर अजून लिंबू पिळू शकता. त्यानंतर अर्धा चमचा साखर घालून घेतली आहे आणि ह्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी सुंदर भात होतो, नक्की ट्राय करून बघा.
मुलांना शाळेमध्ये टिफिनमध्ये देऊ शकता आणि गाजर कोण खात नसतील तर त्यांना हा भात करून दिला तर गाजरसुद्धा पोटात जाऊ शकतं. आता मस्त अशी फ्रेश कोथिंबीर त्यावर घालायची आहे आणि अशा पद्धतीनं हा भात तयार आहे. साधारणपणे 1-2 मिनिट आपण हा परतून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे ना, नक्की ट्राय करून बघा. कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी हा राईससुद्धा आपण बनवू शकतो. आपण पुलाव, मसाले भात, जिरा राईस असे पदार्थ बनवतोच भात म्हणून, पण हा भातसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर अशा पद्धतीनं नक्की राईस बनवून बघा. डिनरसाठी सुद्धा हा राईस, नुसता राईस जरी बनवला तरी खूप छान लागतो. हा राईस आणि शेजवान चटणी खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, खरंच नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.